आणि यावेळचा यस लाईट्स बंद करतात. हा, सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च ऑन करायच्या आहेत. ज्यांच्या ज्यांच्याकडे मोबाईल आहेत त्यांनी सगळ्यांनी टॉर्च अर्थातच प्रकाश सगळ्यांनी चालू करायचा आहे. आणि सगळ्यांना विनंती असेल, सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च ऑन करायच्या आहेत या समर्थनासाठी. या ही लाईट पण फिकी पडेल सगळ्यांच्या टॉर्च ऑन झाल्या तर. कधी कधी सूर्योदय म्हणेल की आजच्या दिवशी आराम करू का काय. नक्कीच सगळ्यांच्या मोबाईलच्या टॉर्च ऑन करायच्या आहेत. छोटम शेठ काही क्षणातच, अगदी काही क्षणातच या मंचावर येतील. आपण आज सगळ्यांना अभिप्रेत करतील आणि आपल्याला सगळ्यांना संबोधित करतील. ज्या वाटेवरून आपण त्याच्यासोबत चालतोय ही वाट सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च ऑन करायच्या. छोटम शेठ तुम हम तुम्हारे आल्याशिवाय राहणार नाही. की सगळ्यांनी मनापासून मनातली टॉर्च लावलीत, मनापासून सगळ्यांनी प्रकाशाकडे जाण्याचा निर्धार धरलाय. हेच उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय.
हॅलो. नाही आलेत नाही, इथंच आहे स्टेजवर, आता निघाले. आले तिथं, आता हे फटाका हे सगळं झालं. इथं स्टेजवर आहे, स्टेजवर आहे हो. हॅलो.
आले.
हा मग आबा पाटीलच्या पाठीच आम्ही. हा ठीक.
विशेष करून वावे गावचं आराध्य दैवत श्रीराम मंदिर आणि या रामाचं दर्शन घेण्यासाठी आता मंदिरात शेठ आहेत. सगळ्यांनी टॉर्च बंद करायच्या नाहीत, पुन्हा एकदा अपेक्षित करतोय. लगेच खाली ठेवला. काय हाय, बॅटरी उतरली तरी जमल, पण मोबाईलचा प्रकाश आणि टॉर्चचा प्रकाश एवढा जोरात जायला पाहिजे. उद्याचा सूर्यनारायण विचारायला पाहिजे, बाबा उगू आजचा दिवस आराम करू. सगळ्यात गोष्ट श्रीरामाचं दर्शन या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं श्रीराम म्हटलं की आपल्या मनामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. या ग्रामदेवतेचं श्रीरामाचं दर्शन घेऊन या ठिकाणी शेठ आगेकूच करतायत, या मंचावर पोचतील. पण तत्पूर्वी सगळ्यांनी टॉर्चच्या प्रकाशात शेठ आल्यानंतर सगळ्यांनी स्टँडिंग होऊन सगळ्यांनी शेठच्या सोबत जोरदार घोषणाबाजी करायची आहे. सगळ्यांना माझी विनम्र विनंती असेल की शेठ 2 मिनिटातच या ठिकाणी पोचतील, मंदिराचं दर्शन चालू आहे. पण हा प्रकाश शेठना असं वाटलं पाहिजे की हॅलोजन चालू आहेत की काय.
एवढ्या पद्धतीचा सगळ्यांनी जो प्रतिसाद दिला, हा प्रतिसाद शेवटपर्यंत असायला हवा. येत्या 20 तारखेला हाच प्रतिसाद उदंड पद्धतीनं असायला हवा. प्रत्येकाला जाऊन सांगा रे, प्रत्येकाला जाऊन सांगा रे, हाय रे उभा माझा भाऊ, हाय रे माझा दादा उभा रे, निवडून द्या रे आणि बघा रे कसा आहे तो विकासाकडचा मार्ग रे. बघा, पुन्हा एकदा बदल हवा, बदल हवा. आणि हा नवा चेहरा, यस,
छोटा आमदार.
आल्याशिवाय राहणार नाही. माहिती आहे, बॅटऱ्या माझ्यामध्ये सगळ्यांनी चालूच ठेवायच्या, शेट 2 मिनिटात पोचतील. तत्पूर्वी पुन्हा एकदा सगळ्यांना मनपूर्वक आभार देईन. का माहिती आहे का, तुम्ही मनापासून आ म्हणजे आत्मा आणि आ म्हणजे आत्मा आणि भार म्हणजे ऋण आहे. हे आभार यासाठी शेठ मानतीलच, पण तुम्ही आत्म्यापासून मनापासून जी नाळ बांधलीत ना शेठ बरोबर, ही शेठनी बांधलेली नाळ ना रक्ताची आहे ना नातेवाईकांची आहे, ही नाळ आहे ना सर्वसामान्य माणसाची आहे. सर्वसामान्य माणसापर्यंत, प्रत्येकापर्यंत पोचलेला तो माणूस आहे आणि म्हणून तुम्ही सगळेजण या ठिकाणी जमलात. हीच उपस्थिती, हेच मतदान अगदी जेवढं वाढवता येईल तेवढं सगळ्यांनी करायचं आहे. आणि पुन्हा एकदा त्या आपल्या मनातल्या त्या देवाला त्या ठिकाणी विराजमान करायचं आहे. हे मनापासून संकल्प बांधा, मनापासून संकल्प बांधा की मला या वेळचा आमदार फक्त एकच हवा, मला या वेळचा आमदार एकच हवा. अरे वा, छान. पुन्हा एकदा पहिली गोष्ट, पुरुष वर्गांपेक्षा महिलांचा आवाज जोरदार मला खूप मनापासून भावला. पुन्हा एकदा पुरुषांचा आवाजापेक्षा महिलांचा आवाज बघायचा आहे. छोटम शेठ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे
आता आता आता
दोघे त्या मोबाईलला बघा, सुरुवात कडून जे जे रुपये त्यांच्या घामाचे नाही, त्यांच्या घामाचे नाही, त्या जनतेच्या कामाचे, त्यांच्या घामाचे नाही.
यंत्र सगळ्यात मोठं आहे.
गरीबात गरीब उमेदवार उभा आहे सोटम शेठ, त्यांचे रुपये घ्या आणि मतदान सोटम शेठच्या बॅटरीवर करा. थोडक्यात एक सांगतो, जास्त लांबवत नाही, एक गोष्ट सांगतो.
ह्या आणि मुठीत येतील एवढे पैसे वाटत सुटत होता आणि तो राजा निवडून यायचा. एक वेळ गावकीने ठरवलं, समोरच्या गावाल्याने, आपल्या गावात लाईट नाही, रस्ते नाही, शाळा नाही, सुविधा कुठलीच नाही, मग आपण गेलेल्या आमदारांकडे जाऊया. म्हणाले आमच्या गावाची सुविधा काय? तो बोलतो आम्हाला मत फुकट नाही दिलं तुम्ही, रुपये घेतलेत. दुसऱ्या वेळी विचार केला एका शेतकऱ्यानं, त्यावेळी शेतकरी काय म्हणाला त्यांच्या मंडळीला, आपल्या घरात येणाऱ्या माणसाला पाणी जेवण काय असेल ते देत जा, दुसरं काही करू नका. आणि त्यांनी अन्नधान दान केलं, पाणी दिलं, पोटाला घातलं. आणि दुसऱ्या वेळी तो शेतकरी उभा राहिला. बायको म्हणाली अहो आपल्याकडे पैसे नाही, उमेदवारी भरता कशाला, हरलो तर हरलो.
8 नंबरचा आकडा आणि बॅटरी ही आपली निशाणी आहे. आणि हे जे आपले सगळे कार्यकर्ते आहेत ना, यांना जे कोण कुठे पाठवणार आहेत ना, मी सांगते नक्कीच कोण कुठे नाही जाणार, आमचे कार्यकर्तेच तुम्हाला कुठेतरी पाठवतील. मग ते तुम्ही कुठे जायचं ते तुम्ही ठरवा. आमच्या कार्यकर्त्यांना बोलू नका. आमचा कार्यकर्ता इमानदारी आहे, कुठल्या आशेने काय कुठले स्वार्थाने तो काम नाही करत. तो खरोखर अगदी एक चांगली व्यक्ती बनून आज आमदार व्हावे याच्यासाठी काम करत आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आपण सर्व आपल्या शेठचे दोन शब्द ऐकण्यासाठी इथे बराच वेळ थांबलेले आहेत. परत एकदा सांगते, शेवटच्या माणसापर्यंत पोचा आणि जास्तीत जास्त मेहनत घ्या आणि आपली निशाणी जी बॅटरी आहे तिला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी मेहनत घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. ताईने दिलेलं सगळ्यांना अभिप्रेत. सकाळी नंबर एकच, सकाळी उठल्यानंतर आठवा. काल काय झालं आठवा? नंबर दाबा आठवा. काल काय झालं आठवा? नंबर दाबा आठवा आणि विजयी करा माझ्या. धन्यवाद. यानंतर सुनील बुवा आपणास या ठिकाणी संबोधित करण्यासाठी विनंती करतोय.
हॅलो, छोटम सेठने एक फोन आला आपल्या महिला मंडळीकडनं. हॅलो, कोण बोलतोय? ताई मी छोटम सेठ बोलतोय. हॅलो ताई, कोण बोलतोय? मी छोटम सेठ बोलतोय. लाडकी बहीण आहे मी तुमची, लाडकी बहीण आहे मी तुमची, तुमच्या बॅटरीचा बटन दाबताई.
हॅलो दादा, कोण बोलतोय?
मतदारसंघाचे उमेदवार मान्य दिलीप शेठ भोईर उर्फ छोटम शेठ हे आज या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी ते उपस्थित आहेत. त्याच्याबरोबर आमच्या छायाताई, त्यांच्या पत्नी तसेच इतर सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. आणि मला एक दोन शब्द बोलायला संधी दिली त्याबद्दल पहिला धन्यवाद मानतो, कारण मी काय एवढा वक्ता बिक्ता नाही, परंतु या शेठवर प्रेम असलेला एक कार्यकर्ता आहे.
पद्धतीने खूप छान मी या ठिकाणी धन्यवाद, धन्यवाद.
वंदे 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 भारत भारत माता की, भारत माता की. आज आपण सर्वजण माझ्या प्रचार सभेसाठी उपस्थित झाले. मी 2004 साली मच्छीमारी बोट सोडली आणि 2009 साली पहिल्यांदा ग्रामपंचायतीचा एक साधा सदस्य म्हणून झालो. त्याच दिवशी शपथ घेतली, काम करेन तर जनतेसाठी. ज्या वेळेला लोकांबरोबर संवाद साधत असताना, ग्रामपंचायतीचं काम बघत असताना जिल्हा परिषदेची निवडणूक आली आणि त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत पुन्हा एक राजकीय माझ्या माघारी बॅकग्राऊंड नसताना 4 उमेदवार निवडून आले आणि आम्हाला फसवण्यात आलं आणि ते म्हणजे आत्ताचे विद्यमान. आम्हाला आमच्या डोळ्यात अश्रू आणलेले आहेत. अनेकदा आम्हाला सांगितलं सुधीर भाऊला आम्हाला की चालत्या गाडीत येऊन बसा. अरे हड, चालत्या गाडीत येऊन बसाला. अरे आम्ही आमचं अस्तित्व तयार करू, कारण माझ्या या जनतेवरती पूर्ण 100% विश्वास आहे. ज्या वेळेला भातसईचा या विभागातल्या अनेक लोकांनी मला प्रश्न विचारले, तेही इथे उपस्थित आहेत. त्यांना मागितलं माझ्यावरती विश्वास आहे, मी अजून त्या एरियामध्ये फिरलोय नाही, आजही माझा पूर्ण प्रचार नाही झाला, माझ्याकडे अनुभव. अरे हाड, एकही मताची मदत नाही केली तू, ॲक्सिडेंटली काय निवडून आला बोलतो. अरे मी ज्या मतदारसंघावरती होतो ना, त्या मतदारसंघाच्या लोकांवरती माझा 100% विश्वास होता आणि त्या लोकांचा माझ्यावरती विश्वास होता, त्यांनी विजय केला मला. इथल्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, त्यांनी बघायला पाहिजे या गोष्टी, त्यांचं लक्ष त्याच्याकडे नाही आहे.
त्यांचं लक्ष आहे 10% कसे मार असेल तर, नाहीतर नाही. कारण फक्त नारळ फोडून दिशाभूल केली लोकांनी, नारळ फोडून दिशा चालू झाला. विधानसभामध्ये प्रश्न विचारला गेला की कसं चालू झालं, काय झालं, हा तांडव कोण केला. आणि आजपर्यंत या विधान परिषदेची वाट बघत होते. सामान्य जनतेसाठी राजकारण करा, सामान्य जनतेला त्याच्या मूलभूत सुविधा आहेत. तुम्ही तुमच्या घरचे पैसे आणत नाहीये, शासनाकडे आमची GST जमा होते. ज्या वेळेला आमची GST जमा होते त्याच्यातून आम्हाला नियोजन केलं जातं. मध्ये प्रत्येक रस्ते प्रत्येक बघून घ्या, बघून घ्या, वस्तुस्थिती बघून घेतल्यानंतर त्याच्यात कळेल की वस्तुस्थिती बघून घेतल्यानंतर त्याच्यात कळेल की ग्रामपंचायतीनी त्याचे पेपर शासनाकडे जमा दिले, जिल्हा परिषदेच्या शासनाकडे जमा दिले, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडे शासनाचे पैसे लुटून, शासनाचे पैसे लुटून माटून खाणारा मी माणूस नाहीये, माटून खाणारा मी माणूस नाहीये. शासनाचे पैसे हे लोकहितासाठी आहेत आणि त्या लोकहितातूनच लोकासाठी आहेत आणि त्या लोकहितातूनच लोक जनसामान्य माणूस आज माझ्या प्रचार सभेला प्रचारात गेले अनेक दिवस माझ्या पाठीला पाठ लावून सैरा वैरा धावतोय. जेवढा पण यंग जनरेशन आहे ना, यूथ वर्ग, त्यांनी 100% आज साधारणतः 288 100% आज साधारणतः 288 PAP RCFच्या आजही गेटवरती आंदोलन, RCFच्या आजही गेटवरती आंदोलन करत बसलेले होते अजून गेल्या 3-4 वर्षापूर्वीपर्यंत. का तर आम्ही PAP आहोत, आम्हाला नोकरी मिळणं गरजेचं आहे, आम्ही भूमिपुत्र आहोत, आमच्या जागा गेलेल्या आहेत. त्या जागेचे काही लोकांनी सर्टिफिकेट घेतले का आता आमच्या मुलाला नोकरी मिळेल. इथे चांगल्या चांगल्या कंपनीज आहेत. एखादा प्रश्न मांडा ना तुम्ही सभागृहामध्ये की आमच्या भूमिपुत्रांचं काय, स्थानिक लोकांसाठी नोकरी आहे की नाही, आमच्याकडे पण क्वालिफिकेशन आहे. अरे ज्या वेळेला मध्ये 4-1 पोलीस ऑफिसर रिटायर, जिल्हा परिषदेचा CO retire, यांना पहिल्यांदा बोलवून घेतले आणि स्पर्धा परीक्षा चालू केली.
आम्हाला नाही शिक्षण मिळालं, गरिबीच्या दृष्टिकोनातून आम्हाला शिक्षण नाही पूरक मिळालं, पण आमच्या रोजगाराचं काय झालं? आमच्या इथं अनेक प्रश्न झाले, तौकेसारखे मोठे मोठे वादळ आले, आमचं काय झालं हा प्रश्न असतो. आणि समोरून विचारल्यानंतर प्रशासनाला उठून विचारायचं असतं, काय आमच्याकडे आठवड्यातून एकदा पाणी येतोय, व्यवस्था कशी आहे ती सांग जरा उठून, पाणी पुरवठा विभाग. मग तो सांगतो, साहेब ते असं झालं, तिकडे पैसे नाही आहेत किंवा तिथे पाणी लाईन टाकायला थोडीशी अडचण आहे. जेव्हा प्रश्न येते ना समोर, तेव्हा प्रश्नाचा उत्तर तिथेच असतं. मग तुम्हाला जर आम्ही विधानसभेवरती पाठवलं तर आमचा हा प्रश्न पाण्याचा घ्या आणि विधानसभेमध्ये असं आहे, बाहेरच्या देशात अमुक चाललंय, असं चाललंय, तसं चाललंय. फक्त मी टीव्हीवरती किंवा प्रसारमाध्यमांवरती बघत होतो. ज्यावेळेला माझी मुलगी आली ना, 18 तारखेला परीक्षा देऊन 22 तारखेला लॉकडाऊन झाला आणि 24ला तिला सौम्य ताप आला. माझी मिसेसही आहे माझ्यासमोर, माझा मुलगाही आहे तिकडे. तर त्याची जबाबदारी छोटं माय घर विकायला लागलं तरी चालेल. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी अजिबात खोटं बोलत नाही. मी श्रीरामाला नतमस्तक होऊन आलो आहे. त्यांना सांगितलं, एक टीम तयार केली. मी बोलेन तिथंच लग्नाच्या मंडपात जा, मी बोलेन तिथंच मैताच्या ह्याच्यामध्ये जा, कारण आपल्याला लोकांची सेवा करायची आहे. आणि फार बेड उपलब्ध नव्हतं. आज ही हॉस्पिटलचं कॅम्पस फार मोठं आहे. त्या कॅम्पसमध्ये त्याच इमारती, त्यांनाच रंगरंगोटी, अनेक वर्ष तेच चालू आहे. त्यातच स्ट्रक्चर ऑडिट करतात, त्याला चिकटवतात, त्याला फक्त ठेकेदार आणि राज्यकर्ते यांचे फक्त खिशे भरून 10% मिळवावे. अरे लोकांची व्यवस्था आहे. अमुक आणले, तमुक आणले, कोण म्हणतंय आम्ही आणले, कोण बोलतंय आम्ही आणले. अरे करा ना, आमच्या व्यवस्थेसाठी पाहिजे का? अजूनपर्यंत एकमेकावरती खापर फोडत बसले. व्यवस्था आमच्यासाठी आहे, ती व्यवस्था द्या आम्हाला. बाटल्या हलवून दाखवल्या. जिल्हा परिषदेची आस्थापना आहे, त्याच्यावरती दरवर्षी अनेक कोटी रुपये काढले जातात. आहे, त्याच्यावरती दरवर्षी अनेक कोटी रुपये काढले जातात. व्यवस्था आजही नाही आहे इथल्या लोकांना. आजही व्यवस्था मी जिल्हा परिषदेचा जी नाही आहे इथल्या लोकांना. आजही व्यवस्था मी जिल्हा परिषदेचा अरे धरणाची व्यवस्था करा ना, अरे धरणाची व्यवस्था करा ना. त्याची रिपेअरिंग करण्यासाठी तो आमचा बायोडाटाला कांडा लावून, बायोडाटाला कांडा लावून पेटवून टाकले. अरे ही व्यवस्था आहे आमची.
अरे ही व्यवस्था आहे आमची. अरे ही व्यवस्था आहे का आमची? नाही नाही. एक प्रश्न दोनदा मांडला नाही, त्याचा उत्तरही आला नाही. एक प्रश्न दोनदा मांडला नाही, त्याचा उत्तरही आला नाही. त्याचा उत्तर तर घ्या. उत्तर घेतल्यानंतर अपेक्षित आहे की नाही तुम्हाला बघा. उत्तर तर घ्या. उत्तर घेतल्यानंतर अपेक्षित आहे की नाही तुम्हाला बघा. आणि अपेक्षित नसेल तर त्या लोकांसाठी आपण पण काय करतो, एक प्रश्न मांडला ना आपले अलिबाग रोहा रस्ता सांगितला मी 5 वेळेला त्यावेळेला आणि त्यावेळेला त्यांनी वेगळ्या सभेचा आवाज आहे ना त्या विधानसभेमध्ये कणखर असेल, कणखर. प्रत्येक अधिवेशनमध्ये प्रत्येक असू दे ना.